हाय मैत्रिणींनो, आता पावसाळा सुरू झाला की मस्तपैकी गरम गरम असा हा गुरगुटा, अगदी मस्त असा वासाचा गुरगुटा असा भात मऊसूद आणि त्यावर छानपैकी घरातलं कडवलेलं साजूक तूप आणि खमंगदार असं मेथकूट. तर आजची आपली ही रेसिपी आहे मेथकुटाची. तर आपल्याला हे आज आपण मेथकूट बनवणार आहोत ते एक अगदी पारंपरिक पद्धतीनं बनवणार आहोत. तर त्यासाठी लागणारं साहित्य आपण पहिल्यांदा बघूयात. मी घेतलेली आहे हरभऱ्याची डाळ, चणा डाळ ही घेतलेली आहे मोठी एक वाटी आणि ह्या वाटीलाच अनुसरून आपल्याला बाकीच्या इतर हे पदार्थ घ्यायचे आहेत. तर आपल्याला जर एक मोठी एक वाटी चणा डाळ असेल तर पाव वाटी आपल्याला नैवेद्याची छोटी वाटी अशी पाव वाटी आपल्याला ही मुगाची डाळ घ्यायची आहे. पाव वाटी आपल्याला उडदाची डाळ घ्यायची आहे. तांदूळ पण आपल्याला त्याच छोट्या नैवेद्याच्या वाटीनं म्हणजेच पाव वाटी होईल इतकं तांदूळ घ्यायचं आहे. आणि गहू मात्र आपल्याला इथं 1 ते 2 चमचे होतील इतकेच असे गहू घ्यायचे आहेत. धणे घ्यायचे आहेत. धणे आपल्याला इथं 1 चमचा होईल इतके घ्यायचे. धणे आपल्या आवडीनुसार घ्यायचे आहेत. मी 1 चमचा धणे घेतलेले आहेत. अर्धा चमचा जिरे, मोहरी आपल्याला अर्धा चमचा घ्यायची आहे. मोहरी तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घेऊ शकता. हिंग तुम्ही इथं खडा हिंग पण घेऊ शकता किंवा हिंगाची तुम्ही पूड पण घेऊ शकता. मी इथं हिंग घेतलेला आहे, तो मी फक्त पाव चमचा होईल इतकाच हिंग घेतलेला आहे. मीठ आपल्याला चवीनुसार घ्यायचं आहे. आणि आपल्याला इतर साहित्य बघूयात. मी मिरच्या इथं घेतलेल्या आहेत. ही आहे काश्मीरी मिरची, त्यामुळं मी इथं एक काश्मीरी मिरची घेतलेली आहे आणि 2 मिरच्या ह्या देशी लवंगी मिरच्या घेतलेल्या आहेत. आपल्याला फारसं इथं मिरचीचा फार वापर करायचा नाही, नाहीतर काय होतं मग मेथकुटाचा आपला कलर जरासा चेंज होतो. आता इथं आपल्याला घ्यायचं आहे हळकुंड. मी इथं तुम्हाला दाखवण्यासाठी इतकंच बोटभर हळकुंड घेतले, ते असं थोडंसं कुटून घेतलेलं आहे. वेलची मी 2च घेतलेल्या आहेत. वेलची तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता, नाही घातल्या तरी चालतील, पण वेलचीनं जरा छान असं खमंग वास येतो आणखीन. तर वेलची मी इथं 2च घेतलेल्या आहेत. दालचिनीचा अगदी किंचितसा तुकडा घेतलेला आहे. काळी मिरी इथं मी मिरी आहे ते इथं मी 4 ते 5 मिरी घेतलेल्या आहेत. लवंग इथं मी 4-5 घेतलेल्या आहेत आणि सुंठ घेतलेली आहे. सुंठीचा मी असं छोटासाच बोटभर तुकडा घेतलेला आहे आणि फक्त अगदी चिमट होईल इतकंच मी जायफळ घेतलेलं आहे. जायफळ हे पण तुम्हाला ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता, नाही घातलं तरी काही हरकत नाही. जायफळमुळं पण थोडासा सुंदर असा खमंग वास यायला मदत होते. तर आता हे सगळं साहित्य आपण आता बघितलेलं आहे काय आपल्या प्रमाणानुसार. तर आता आपल्याला पुढची प्रोसिजर करायची आहे. चला मग किचनमध्ये जाऊयात.
तर हे बघा, मी गॅसवर अशी छान अशी कढई ठेवलेली आहे आणि आपण गॅस केलेला आहे चालू. तर आपल्याला ही सगळी प्रोसिजर आपल्याला लो फ्लेमवर करायची आहे, हाय फ्लेमवर आपल्याला अजिबात करायचं नाही, कारण आपल्याला ह्या डाळी करपवायच्या नाहीत. तर ह्या खमंग भाजायच्या आहेत आपल्याला. त्यामुळं इथं आता सर्वप्रथम आपण भाजूयात चणा डाळ. मी एवढी वाटी भरून चणा डाळ घेतलेली आहे. तर आता आपल्याला हे मस्तपैकी असं छान असं आपल्याला चणा डाळ लो टू मीडियम अशा फ्लेमवर आपल्याला ही चणा डाळ खमंग भाजून घ्यायची आहे. हे बघा, आपली डाळ अशी पूर्णपणे छान अशी आपली डाळ अशी मस्त अशी गुलाबी अशी अगदी सुंदर अशी खमंग अशी भाजली गेलेली आहे. वास इतका खमंग असा मस्त सुटलाय, जसं आपण बेसनचा लाडू करताना ज्यावेळी आपण पीठ भाजतो त्यावेळी कसा खमंग वास सुटतो ना, तसा हा वास सुटायला लागला की समजायचं की आपली डाळ झालेली आहे आता छानपैकी भाजून. तर तुम्हाला दिसत असेल, बघा मी दाखवते, अशी गुलाबी गुलाबी छान अशी आपली डाळ भाजून झालेली आहे मस्त अशी. तर आपल्याला ही अशा प्रकारेच डाळ आता ही भाजून घ्यायची आहे. आता ही आपण काढूयात, एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता आपण चण्याची डाळ काढून घेतलेली आहे प्लेटमध्ये. आता आपण मुगाची डाळ आहे ती पण आपल्याला अशी लो फ्लेमवरच आपल्याला छान ती पण अशी गुलाबी होईस्तोपर्यंत आपल्याला अशी खमंग अशी भाजून घ्यायची आहे. हे बघा, आपली डाळ पण, मुगाची डाळ पण आपली अशी छान गुलाबी झालेली आहे. मी तुम्हाला दाखवते जवळून. हे बघा, अशा प्रकारे आपली मुगाची डाळ पण छान अशी आपली झालेली आहे. ती पण आपण आता प्लेटमध्ये काढून घेऊया. आता उडदाची डाळ पण आपल्याला अशी छान अशी खमंग भाजून घ्यायची आहे बरं का. ती पण अशी गुलाबी होईल इतकीच आपल्याला भाजून घ्यायची आहे. उडदाची डाळ, तांदूळ, गहू हे सगळे आपल्याला असे गुलाबी असे छान भाजून घ्यायचे आहेत बरं का. उडदाची डाळ झाली आहे भाजून. आता छानपैकी तांदूळ पण आपल्याला असे गुलाबीच भाजायचे आहेत बरं का, छानपैकी, अगदी करपायचे नाही आहेत पण गुलाबी गुलाबी असे असे मस्त आपण तांदूळ पण भाजून घेऊयात. आता तांदूळ झालेले आहेत भाजून. आता आपण घेऊयात गहू भाजून. गहू पण आपल्याला असे कसे भाजायचे आहेत माहिती का? हे गहू असे जसे जसे आपल्याला भाजत जाईल ना तसे ते असे छान असे तडतडायला लागतात आणि ते तडतडायला लागले की समजायचं की आपले गहू छान असे खमंग भाजून झालेले आहेत. तर आता मस्तपैकी आपण हे गहू पण आपले छान असे भाजून घेऊयात.
हे बघा, असे गहू तडतडायला लागले की नाही की समजायचं की आपले हे गहू छान असे बघा कसले भारी आणि थोडेसे फुलल्यासारखे पण होतात. तर आता हे आपले गहू झालेले आहेत भाजून. आता हे पण आपण काढून घेऊयात बाजूला. आता आपल्याला ह्याच्यामध्ये भाजायचे आहेत धणे. धणे पण आपल्याला छान असे खमंग वासेपर्यंतच भाजून घ्यायचे आहेत बरं का. धणे पण आपल्याला छान असे भाजून झाले पाहिजे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये जिरे, मोहरी हे एकत्रच आपल्याला असं भाजून घ्यायचं आहे. जिरे आणि मोहरी थोडेसे तडतडले की आपल्याला ते लगेचच काढून घ्यायचे आहे, अगदी करपायचे नाही आहेत. आता आपल्याला याच्यामध्ये थोडीशी आपण जी घेतली होती की नाही हळकुंड आपण अशी फोडून घेतलेली ती लवंग, काळी मिरी, दालचिनीचा छोटा तुकडा, वेलची आणि लाल मिरची हे आपल्याला जायफळ आणि आपल्याला सुंठ आहे ती थोड्या वेळाने घालायची आहे, आत्ता लगेच घालायची नाही आहे आपल्याला. हे पण आपल्याला छान असं खमंग असं भाजून घ्यायचं आहे. आपण हळदपूड पण घालू शकतो. आपण हळकुंड का टाकले माहिती आहे का? हळकुंडानं मेथकूटला कलर खूप छान येतो आणि हळकुंड भाजल्यानंतर त्याचा एक स्मेल आणि जे टेस्ट असते ना ती पण मेथकुटामध्ये खूप सुंदर लागते, म्हणून आपण इथं हळकुंडाचा वापर केलेला आहे. अन्यथा तुम्ही हळदपूडसुद्धा एखाद चमचा टाकली तरी काही हरकत नाही. तर आता हे आपल्याला छान असंच मंद आचेवर आपल्याला थोडंसं भाजून घ्यायचं आहे. थोडा वेळ आपलं हे झालेलं आहे भाजून. ह्यातच आपण आता थोडंसं जायफळ आणि आपण जी सुंठ घेतली होती की नाही ती पण फक्त एक दोनच मिनटं आपल्याला ती परतून घ्यायची आहे. आणि तुम्ही बघू शकता मी इथं थोडासा ओवा घालणार आहे. ओवा हा ऑप्शन आहे, तुम्हाला आवडत असेल चालत असेल तर तुम्ही घालू शकता. मी इथं फक्त अगदी एखाद चिमट अगदी ओवा घेतलेला आहे.
ओव्याचा पण खमंगपणा थोडासा छान जाणवतो याच्यामध्ये, त्यामुळं मी अगदी किंचित एका चिमट ओवा नक्कीच घालते याच्यामध्ये. तर हे आता मस्त आपले झालेलं आहे. हळदीचा खमंग वास यायला लागला आहे बघा, खूप सुंदर. आणि हाच वास आपल्या मेथकुटाला खूप छान असा एक ट्विस्ट देऊन जातो बरं का, खमंग असा. तर आता हे आपले झालेलं आहे. आपण गॅस करूया बंद. आणि तर आपलं हे सगळं साहित्य असं छानपैकी तुम्ही बघू शकता, मस्त असं आपलं हे साहित्य सगळं आपलं भाजून झालेलं आहे. तुम्ही डाळी बघू शकता, इतक्या आपण खमंग अशा डाळी भाजलेल्या आहेत, खूप सुंदर. आणि आता हे सगळं साहित्य गरम आहे, आपण आत्ता जस्टच भाजलेलं आहे, त्यामुळे काय करायचं, हे हिंग आपण ह्याच्यावर घालायचं आहे. तुम्ही खडा हिंग घेतला तर तो आपण ह्या साहित्याबरोबर भाजू शकतो, पण जर खडा हिंग नाही घेतला, आपण अशी पूड घेतली तर आपण हे जे साहित्य भाजलेलं असतं ते गरमच असतं, त्यामुळं त्याच्यावरच आपण लगेच हिंगाची ही पूड घालायची. त्यामुळं काय होतं बघा, वास खमंग सुटला आहे बघा हिंगाचा लगेच. त्यामुळं आता हे सगळं साहित्य आपण गार व्हायची वाट बघूयात. आता हे सगळं साहित्य गार झालं की आपल्याला हे मिक्सरला असं छान बारीक करून घ्यायचं आहे. तर आता हे सगळं एकत्र करूयात आपण आणि थोडंसं गार व्हायची वाट बघूयात. हे बघा, अशा प्रकारे आपण छान असं मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. कलर बघा इतका सुंदर आलेला आहे, अगदी येल्लो असा. आणि तुम्ही हे चाळून पण घेऊ शकता किंवा न चाळतासुद्धा तुम्ही हे वापरू शकता. अगदी आपल्याला अगदी ते अगदी मोठं आपण बारीक वाटलेलं मोठं वाटलेलं नाही आहे, आपण असे छान असं बारीकच वाटलेलं आहे. पण थोडेसं अगदी अगदी किंचित अगदी असं थोडंसं आपल्याला हे लागतं. जर तेही तुम्हाला नको असेल तर तुम्ही चाळून घेऊ शकता, मग अगदी पिठीसारखं हवं असेल तर. तर हे आता आपलं असं छान असं हे मेथकूट तयार झालेलं आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने एकदा नक्की करून बघा, खूप छान खमंग लागतं. अगदी गरम गरम गरगटा भात आणि साजूक तूप आणि मेथकूट मस्त असा बेत होऊन जातो. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर असा कलर आलेला आहे. तर आपलं हे मेथकूट झालेलं आहे तयार. हे इतकं छान आणि खमंग लागतं. तर आता आपण ह्याचं छानपैकी आता थोडंसं प्लेटिंग पण करूयात. आता हे छान असं काचेच्या बरणीत तुम्ही भरून ठेवू शकता. तर हे बघा, आपलं छान असं मेथकूट पण तयार झालेलं आहे. आणि हा आपला मस्तपैकी बासमती तांदळाचा असा सुंदर असा गरगटा भात गरम गरम बघा तुम्ही, वाफा पण येते छान. आणि त्याच्यावर असं हे साजूक तूप मस्त चोपून घालायचं काही अगदी हे. आणि आपलं हे छान असं मेथकूट आणि चवीला लोणचं, उडदाचा पापड आणि दह्यासोबत पण छान लागतं बरं का. मी इथं टाकलेलं आहे तूप, पण तुम्ही दही भात आणि मेथकूट पण खाऊ शकता. तर अशा प्रकारे हे आपलं छानपैकी मेथकूट तयार आहे. तर तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन दाबून कमेंट्स द्यायला विसरू नका. बाय.